नमस्कार मंडळी, आजवर कुणीही न दाखवली असेल अशी मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची हिरव्या वाटणाची भाजी दाखवते किंवा ओल्या वाटणाची सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर पहिल्या आधी आपण शेंगा अशा व्यवस्थित साफ करून घेऊया. ह्याच्यावरचे जेवढे दोर आहेत ते काढून घेऊया. आपण ह्याच्यावरचे दोरे एवढ्यासाठीच काढतो किंवा सालसुद्धा आपण म्हणू शकतो. तर ही साल एवढ्यासाठीच काढायची की काही काही शेंगा असतात ना ते तुरट असतात आणि काही शेंगा असतात ना ते चवीला चांगल्या असतात. पण जर तुरट असतील ना तर मग भाजीची चवसुद्धा तुरट अशी लागते, कधी थोडंसं कडवटपणा येतो, म्हणून साल काढून घ्यायची. तर इथे बघा आता आपण हिरवं वाटण तयार करतोय. तर आपण ओली मिरची आहे ना ती बघा अशी व्यवस्थित एक थेंब तेल टाकून व्यवस्थित भाजून घेतोय. पहिले अशीच मिरची फिरवून घ्यायची, नंतर तेल सोडायचं आणि अशी भाजून घ्यायची. आणि अशी जरा व्यवस्थित अशी भाजली, त्याच्या अंगावर काळे डाग दिसायला लागले की एक चमचा आपला पोह्याचा असतो ना तो चमचाभर तुम्ही ह्याच्यात धने टाकायचे आणि गॅस बंद करून टाकायचा आणि मंद गॅसवरच ही मिरची भाजायची. हां, फास्ट गॅस करून ठेवलात तर ती फक्त काळपट होणार आहे, आपल्याला आतमध्ये पण व्यवस्थित भाजली पाहिजे. आता ह्याच्यात आपण बघा धने, मिरची आणि नुसतं खोबरं घेतले. हे आपण ओलं खोबरं घेतले तर आपण, कारण आपण ओल्या वाटणाची भाजी बनवतोय. तर इथे बघा आपण खोबरं घेतलंय, तसं ते खोबरं सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मस्तपैकी आपण त्याला वाटून घेऊया. आता आपण वाटण तयार करून घेतले. आता फोडणी बघूया. फोडणीमध्ये बघा तेल टाकले, थोडीशी मोहरी टाकली आहे आणि कांदा टाकला आणि कांदा छान असा आपण परतून घेऊया पहिला आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण कढीपत्ता टाकतोय, थोडीशी हळद टाकतोय आणि परत व्यवस्थित ही फोडणी आपण परतून घेतोय. चवीपुरतं मीठसुद्धा टाकलंय ह्याच्यामध्ये. तर आता फोडणी आपण छान अशी परतून घेऊया आणि त्यानंतर आपण जे सोलून घेतलेले शेंगा आहेत त्या टाकूया. थोडंसं फोडणी लागू नये म्हणून या जागेवर आपण थोडं पाणीसुद्धा टाकू शकतो, कारण नाहीतर मग फोडणी करपण्याची शक्यता असते. म्हणून मी इथे थोडंसं पाणी टाकलं आहे बघा. आता सोललेल्या शेंगा टाकूया आपण. स्वच्छ ह्या आपण धुवून घेतल्या आहेत. तर आता त्यांनासुद्धा व्यवस्थित असं फोडणीत परतून घेऊया. तर व्यवस्थित असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं. आणि आजवर बघा कोणीही तुम्हाला ही पद्धत दाखवली नसेल अशी मी पद्धत दाखवते. जेव्हा तुम्ही ही भाजी बघाल तेव्हा नक्की तुमच्या घरी करून बघा आणि चव मला रिप्लायमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. थोडंसं पाणी टाकते मी, थंडच पाणी टाकते आणि आता झाकण ठेवून मी चांगले 15 मिनटं लागतात आपल्याला ह्या शेंगा शिजायला. 2 वेळा मी चेक केल्या ह्या शिजल्या की नाहीत त्या. तुम्हाला प्रत्येक वेळेस मी दाखवलं तर व्हिडिओ मोठा होणार आहे. तर इथे आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. पण शेंगा हे चेक केल्याच पाहिजे, नाहीतर मग काय होईल माहिती आहे, शेंगा जास्त जर शिजल्या ना तर नुसती काटकं काटकं होतील आतमध्ये. त्याच्यामुळे शेंगांवर व्यवस्थित लक्ष ठेवला पाहिजे. आता थोड्याशा शेंगा शिजल्यात तसं मी वाटण टाकते ह्याच्यामध्ये, जे आपण हिरवं वाटण वाटून घेतलंय ते. तर इथे बघा आपण असं व्यवस्थित वाटण टाकणार आहोत त्याच्यात आणि थोडंसं हलक्या हातावर आपण ढवळणार आहोत, जेणेकरून त्या शेंगा आहेत ना त्या कुस्करू नये म्हणून. नाहीतर मग काय करायचं सांगा, तो पॅन असेल किंवा पातेले असेल तर ते थोडंसं असं हलवून घ्यायचं, म्हणजे वाटण व्यवस्थित मिक्स होतं. असं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता जेमतेम आपल्याला ना 5च मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार होणार आहे. आणि चवीला तर अप्रतिम, तुम्ही आजवर कधीच खाल्ली नसेल ही भाजी तर नक्की करून बघा. मी दाखवते त्या पद्धतीने काय भाजी लागते चवीला. पण एक ही ना भाताबरोबरच भाजी चांगली लागते, चपाती भाकरीबरोबर एवढी टेस्टी नाही लागत. ह्याच्यातनं नुसता भात खाल्लात ना तरीसुद्धा चालेल, तुम्ही भात पण भरपूर जेवणार आहात तुम्ही. तर जसं आपण ओल्या वाटणाचे मासे बनवतो ना, सेम ती टेस्ट आहे. वरून आपण कोथिंबीर टाकतोय. ही जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअरसुद्धा नक्की करा. आणि इथे अशी आपली बघा शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झाली आहे, व्यवस्थित शिजली आहे, कुठेही शेंगा कुस्करल्या नाही आहेत बघा आपल्या. तर अशी भाजी तुम्ही करा, बघा किती छान दिसते ती. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया आणि चवीला तर अप्रतिम लागते, करून तर बघा एकदा. धन्यवाद.